Kushticha Akhada या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण wwe Raw मधले अपडेट जाणून घेणार आहोत. या आठवड्याच्या W W E Raw show Birmingham U K येथून थेट प्रक्षेपित करण्यात आला होता. शोची सुरुवात ट्रायबल चीफ रोमन रेन्सच्या जोरदार आणि वाजत गाजत झालेल्या एंट्रन्सने झाली. युकेच्या प्रेक्षकांनी रोमन रेन्सचं उत्स्फूर्त स्वागत केला आणि त्याच्यासाठी गाणीही गायली. रोमन रेन्सने सांगितलं की आता हे पूर्वीसारखं राहिलेलं नाही, मी आता तोच माणूस राहिलेलो नाही. आता आपल्याजवळ ब्लड लाईन नाही, wwe titles नाहीत आणि अगदी वाईज मॅन पॉल हेमन देखील नाही, असं त्याने ठामपणे सांगितलं. याच वेळी लेडीज अँड जेंटलमॅन या प्रसिद्ध घोषणेने पॉल हेमनने हजेरी लावली आणि त्याच्यासोबत ब्रॉन्सन रीड देखील होता. पॉल हेमनने देखील रोमनचेच म्हणणे रिपीट केले. तो म्हणाला, पाच वर्षांपूर्वी मी ब्रॉक लेसनरला सोडून रोमन रेन्ससोबत वाईज मॅन म्हणून आलो. आम्ही दोघांनी जबरदस्त टीम बनवली, wwe वर वर्चस्व गाजवलं आणि सर्व काही जिंकून घेतलं. आता दोघे सेपरेट झाले आहेत आणि रोमन रेन्स एकटाच रिंगमध्ये उभा आहे, असंही तो म्हणाला. यावर रोमन रेन्सने पॉल हेमनला डम डॉंकी असा संबोधला आणि म्हणाला, तुला आता माझ्यासमोर नमावं लागेल, कारण मी ब्रॉन्सन रीडचा धुव्वा उडवणार आहे. ब्रॉन्सन रीडने प्रत्युत्तर दिलं, रोमन रेन्स, मीच तो खरा सामोअन रेसलर आहे ज्याबद्दल तुझ्या वडिलांनी आणि आजोबांनी तुला इशारा दिला होता. यावर रोमनने बनावट आश्चर्याने उत्तर दिलं, थांब, तू सामोअन आहेस? मला माहितीच नव्हतं. मग आता तू माझ्या आहेस. इथे मी तुला चांगलाच धडा शिकवतो आणि हो, माझे शूज सुद्धा परत कर. शेवटी रोमनने ॲक्नॉलेज मी असंही म्हटलं. यानंतर दोघांमध्ये जोरदार झटापट सुरू झाली. भांडण नियंत्रणाबाहेर गेलं आणि सुरक्षा रक्षकांना रिंगमध्ये येऊन त्यांना वेगळा करावं लागलं. पूर्ण घडामोड पॅरिसमधील आगामी महाभिडतीची तयारी असल्याचे दिसते. wwe ने या दोघांची भांड वैयक्तिक पातळीवर असल्याचा रंग देण्याचा प्रयत्न केला आहे. पुढील सामना एकाविरुद्ध एक असा होता, ड्रॅगन ली विरुद्ध जेडी मॅकडोना. जेडी मॅकडोना सोबत फिन बॅलर रिंग साईडवर उपस्थित होता. सामन्यात एका क्षणी रेफरीने फिन बॅलरला ड्रॅगन लीवर हस्तक्षेप करण्याचा प्रयत्न करताना पकडले आणि त्याला रिंग साईडवरून हद्दपार केले. सामना सुरूच राहतो आणि एका क्षणी डॉमिनिक मिस्टिरिओ येतो आणि ड्रॅगन लीचा एक मूव्ह पूर्ण होऊ नये म्हणून चोरीछुप्या पद्धतीने हस्तक्षेप करतो.
मात्र लगेचच एजे स्टाईल्स प्रेक्षकांतून येऊन डॉमिनिक मिस्टिरिओवर हल्ला करतो. डॉमिनिक स्वतःला वाचवण्याचा पडतो आणि स्टाईल्स त्याचा पाठलाग करतो. ही संधी साधून ड्रॅगन लीने आपला operation dragon move J D मॅकडोनावर वापरून त्याला पिन करत विजय मिळवला. यानंतर आणखी एक एकाविरुद्ध एक सामना झाला, पेंता विरुद्ध कोफी किंगस्टन. कोफी किंगस्टनला विजय मिळाला, कारण त्याचा साथीदार जेवियर वुड्स आणि ग्रेसन वॉलर यांनी रिंग साईडवरून हस्तक्षेप केला. यानंतर आपण मागील बॅकस्टेज जाऊन wwe महिला चॅम्पियनशिपबद्दल ऑफिशियल माहिती घेतो. स्टीफनी वाकेर सध्या क्रमांक एक दावेदार असून रॉचे जनरल मॅनेजर तिला सांगतात की नाओमीने टायटल सोडल्यामुळे सध्या पुढील प्रतिस्पर्धी कोण असावा हे ठरवण्यासाठी त्यांना थोडा वेळ लागणार आहे. यानंतर मामी रिया रिप्ली तिच्या एकेरी सामन्यासाठी रिंगमध्ये येते. तिच्यासमोर आहे रॉक्सान पेरेज. रॉक्सान पेरेजला रिंग साईडवर राकेल रोड्रिगची साथ आहे. तरीही रिया रिप्ली हा सामना जिंकते. सामना संपल्यानंतर राकेल रोड्रिग्जस आणि रॉक्सान पेरेज मिळून रिया रिप्लीवर हल्ला करतात, तेव्हा आयो स्काय रिंगमध्ये धाव घेऊन रिया रिप्लीला मदत करते. पुढील सामना the phenomenal AJ styles विरुद्ध फिन बॅलर यांच्यात एकाविरुद्ध एक असा होतो. wwe मधील समालोचक सुद्धा या सामन्याला दीर्घकाळापासून अपेक्षित आणि पेपर व्ह्यू दर्जाचा सामना म्हणून संबोधतात. हा wwe चाहत्यासाठी एक सुप्रसिद्ध स्वप्न सामना असला तरी त्याच्या बुकिंगमध्ये अपेक्षित वजन जाणवले नाही. अखेरीस फिन बॅलरच्या पिनफॉल प्रयत्नाला एजे स्टाईल्स आपल्या स्टाईल्स क्लॅश या विशेष डावाने प्रतिसाद देतो आणि पिनफॉलने सामना जिंकतो. सामन्यात आपल्याला फिनॉमिनल फोरआर्म सारखा अद्भुत डाव सुद्धा पाहायला मिळाला नाही, हे खरोखरच निराशाजनक ठरले. त्यामुळे काहीतरी गडबड झाली होती का किंवा सामना नीट कोरिओग्राफ झाला नव्हता का, असा प्रश्न पडतो. एकूणच बोलायचं झाला तर या दोन्ही कुस्तीपटूंच्या क्षमतेला साजेशी कामगिरी या सामन्यात अजिबात दिसली नाही. यानंतर बॅकस्टेज सेगमेंटमध्ये जनरल मॅनेजर ॲडम पियर्स पुढील आठवड्यात इंटरकॉन्टिनेंटल चॅम्पियनशिपसाठी एजे स्टाईल्स आणि डॉमिनिक मिस्टिरियो यांच्यात सामना जाहीर करतात. यावेळी फिन बॅलर मागच्या बाजूला उभा राहून हसताना दिसतो. पुढील मुख्य सामन्यासाठी ब्रॉन ब्रेकर, पॉल हेमन आणि ब्रॉन्सन रीड रिंगकडे येताना दिसतात. अचानक रोमन रेन्स कुठून तरी येतो आणि सर्वप्रथम ब्रॉन ब्रेकरवर हल्ला करतो. त्यानंतर ब्रॉन्सन रीडला सुपरमॅन पंच मारतो आणि त्याला जमिनीवर फेकून देतो. याच गोंधळाचा फायदा घेत एलए नाईट ब्रॉन ब्रेकरवर हल्ला करतो आणि त्याला रिंगकडे ओढत त्याच्यावर मार सुरू करतो.
संपूर्ण सामन्यात दोन्ही खेळाडूंनी एकमेकांवर जोरदार आक्रमण केले. सामन्याच्या शेवटी एल ए नाईट ब्रॉन ब्रेकरच्या स्पियर हालचालीचा प्रयत्न थांबवतो आणि टॉप रोपवरून एल्बो ड्रॉप देतो. त्यानंतर तो आपला फिनिशर करण्यासाठी सज्ज होतो, पण अचानक सेथ रॉलिन्सचे थीम म्युझिक वाजते. तो धावत रिंगमध्ये येतो आणि रिंगच्या खाली उभा राहून एल ए नाईटकडे पाहून अपशब्द बोलतो. या गोंधळाचा फायदा घेऊन एल ए नाईट सेथ रॉलिन्सच्या मागे धावत रिंग बाहेर जातो, परंतु ब्रॉन ब्रेकर त्याला स्पियर देऊन खाली पाडतो. नंतर ब्रेकर एल ए नाईटला पुन्हा रिंगमध्ये ओढतो, त्याला पुन्हा एकदा स्पियर मारून पिनफॉलने विजय मिळवतो. सामना संपल्यानंतर लगेच सेथ रोलिन्स रिंगमध्ये येतो आणि आधीच थकलेल्या एल ए नाईटवर हल्ला करतो. तेवढ्यात जे उसो रिंगमध्ये येतो आणि सेथ रोलिन्सला रोखण्याचा प्रयत्न करतो, पण ब्रॉन ब्रेकरच्या मदतीने सेथ रोलिन्स जे उसोला पेडिग्री देतो. त्याचवेळी सीएम पंक एंट्री घेतो आणि प्रथम ब्रॉन ब्रेकरचा चेहरा स्टील पोस्टवर आपटतो. त्यानंतर तो सेथ रोलिन्सवर जबरदस्त पंचेसचा वर्षाव करतो, पण ब्रॉन ब्रेकर सेथ रोलिन्सला रिंग बाहेर ओढून घेत अजून मोठ्या हल्ल्यापासून वाचवतो. नंतर सीएम पंक आणि एल ए नाईटमध्ये शाब्दिक संघर्ष होतो, जो नंतर फिजिकल झगड्यात रूपांतरित होतो. अखेरीस जे उसो दोघांना, एल ए नाईट आणि पंक यांना सुपर किक देतो. त्यामुळे जे उसो एकटा उभा राहतो आणि रिंग बाहेर रोलिन्स असतो. हा सामना क्लॅश इन पॅरिस या येणाऱ्या कार्यक्रमासाठी चॅम्पियनशिप सामन्याच्या बांधणीसाठी खेळवण्यात आला. सामना चांगला झाला, पण सेथ रोलिन्सने हस्तक्षेप केला नसता तर एल ए नाईट जिंकला असता असे वाटते. सेथ रोलिन्स खूप हुशारीने खेळतोय, कारण त्याला माहिती आहे की जर फेटल फोरवे सामन्यातील बाकीचे खेळाडू एकमेकांशी लढत राहिले तर त्याच्याकडे सामन्यावर नियंत्रण ठेवण्याची संधी राहील.